राज्यातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. राज्यात सोयाबीनच्या भावात तुफान वाढ झाली असून नाशिक बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4531 रुपयांचा सर्वाधिक भाव मिळतो. अखेर सोयाबीनची आवक घटलेली असून बाजारभाव हे अजूनही त्या ठिकाणी टिकून आहेत. नाशिक बाजार समितीसोबत त्या ठिकाणी जालना बाजार समिती असेल, लातूर बाजार समिती असेल, हिंगणघाट बाजार समिती असेल, मलकापूर बाजार समिती असेल, वर्धा असेल, नागपूर असेल, अशा महत्त्वाच्या बाजार समित्यांमध्ये सोयाबीनला काय दर मिळतो ते आपण त्या ठिकाणी पाहणार. सोबत दर जर रोज तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर पाहूयात कोणत्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला काय दर मिळतोय. बघा शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती या ठिकाणी अकोला, आवक झाली बघा 508 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 4095 रुपये, जास्तीत जास्त दर मिळतोय 4480 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती आहे अहिल्यानगर, आवक झाली बघा फक्त 4 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 4200 रुपये, जास्तीत जास्त दर मिळतोय अहिल्यानगर बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4505 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, पुढील जी का बाजार समिती आहे ती आहे त्या ठिकाणी अमरावती, आवक झाली बघा 210 क्विंटल. कमीत कमीचा दर मिळतो या ठिकाणी 3800 रुपये आणि जास्तीत जास्त दर मिळतोय अमरावती बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4300 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे नागपूर, आवक झाली बघा 107 क्विंटल. कमीत कमीचा दर मिळतोय 3841 रुपये आणि जास्तीत जास्त दर मिळतोय नागपूर बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4400 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी नाशिक, आवक झाली बघा फक्त 2 क्विंटल. कमीत कमीचा दर मिळतोय 4531 रुपये आणि जास्तीत जास्त दर मिळतोय नाशिक बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4531 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी बुलढाणा, आवक झाली बघा 60 क्विंटल. कमीत कमीचा दर मिळतो या ठिकाणी 4000 रुपये आणि जास्तीत जास्त दर मिळतोय बुलढाणा बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4400 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, यापुढील महत्त्वाची आणि सर्वात ख्यातनाम बाजार समिती म्हणजे छत्रपती संभाजीनगर, आवक झाली बघा फक्त 6 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 4300 रुपये, जास्तीत जास्त दर मिळतोय छत्रपती संभाजीनगर बाजार समितीमध्ये 4300 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, पुढील जी का बाजार समिती आहे ती आहे त्या ठिकाणी लातूर, आवक झाली बघा 305 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 4251 रुपये प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर मिळतो लातूर बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4421 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे त्या ठिकाणी पुणे, आवक झाली बघा फक्त 3 क्विंटल. कमीत कमीचा दर मिळतोय पुणे बाजार समितीमध्ये सोयाबीनला 3800 रुपये, जास्तीत जास्त दर मिळतोय पुणे बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4310 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती या ठिकाणी बीड, आवक झाली बघा फक्त 5 क्विंटल. कमीत कमीचा दर मिळतो या ठिकाणी 4200 रुपये, जास्तीत जास्त दर मिळतोय बीड बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4350 रुपये प्रति क्विंटल.